अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना आम्हा शेतकरी वर्गाकडनं हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
तर आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेला सगळा शेतकरी वर्ग जो आहे तो नवीन झाडं लावत असतो. कलमं लावायची असली, नवीन शेतं लावायची असली तर आजच्या दिवसामध्ये लावली जातात. कारण ह्या दिवसामध्ये जमीन गरम पण असते, म्हणजे बियाला जे काही उष्णता लागते ती पण मिळते आणि लवकरच पाऊस पण येणार असतो. तर असं ही अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. तर आपण सगुणा बागेमध्ये आपण आपल्याकडे तशी सगळी झाडं बाकीची आहेत असं मला वाटतं, म्हणजे बऱ्यापैकी आहेत. फळझाडं तर आहेच आहेत, आंबा, पेरू, चिकू, केळी, फणस वगैरे ही सगळी आहेत. आपल्याकडे किचन गार्डन आहे, तिकडे ते पाणी चांगलं आहे. सगळी झाडं जी आहेत ती तशी इकडे सगळी आनंदामध्ये आहेत. पण आपल्याकडे एक झाड नव्हतं, ते म्हणजे Baobab. Baobab म्हणजे त्याला आपण म्हणतो गोरखचिंच. तर गोरखचिंचेची झाडं जी आहेत ना, तो हा आमचा नातू चिन्मय,
नमस्कार.
त्यांनी लावली.
हो.
कशी लावलीस चिन्मय तू?
मला गणेशबाईंनी एक फळ दिलं गोरख चिंचेचं. ते असं एवढं मोठं फळ होतं आणि ते फळ मी ओपन केलं, क्रॅक ओपन केलं आणि त्याच्यामध्ये मला अप्रॉक्सिमेटली 200-250 बिया मिळाल्या. आणि त्या बिया मी अशा दोन बॅचेसमध्ये उकळत्या पाण्यामध्ये सोक करायला ठेवल्या आणि मग नंतर त्यांना 2-3 दिवस त्याच्यामध्येच ठेवलं आणि मग डायरेक्ट त्यांना मातीत पेरलं, अशा पिशव्यांमध्ये, कुंडीमध्ये. आणि मग नंतर ते 11 दिवसांमध्ये त्यांना लगेचच मोड आलं आणि मग नंतर ती आता अशी मोठी झाली.
पण मला सांग चिन्मय, की 250 बिया तू लावल्यास, त्याच्यातली तुला झाडं किती मिळाली?
फक्त 100च, म्हणजे त्याचा सक्सेस रेट बऱ्यापैकी कमी आहे.
कारण ते गोरखचिंचेचं जे फळ होतं ना, ते पण त्या बाईंच्याकडे, माझी जी मैत्रीण आहे मृदुला गडनीस, त्यांच्याकडे ते त्यांच्या भाच्यानी फळ आणून सुद्धा बरेच वर्ष झालेली होती, 5-6 वर्ष त्यांच्या त्याच्यामधनं सुद्धा एवढ्या जर का झाडं झाली म्हणजे हे खरोखरच ट्री ऑफ लाईफ म्हणायला हरकत नाही. गोरखचिंच हे जे झाड आहे ना, हे बघा, हे ह्याची सगळी नेहमी पानगळ होते आणि गोरखचिंच जी आहे त्याला ट्री ऑफ लाईफ म्हणतात आफ्रिकेमध्ये. हे आफ्रिकेमधलं किंवा ट्रॉपिकल किंवा विषुववृत्तावरचं हे झाड आहे आणि त्याच्यामध्ये याला ट्री ऑफ लाईफ म्हणतात कारण ह्याच्या आतमध्ये पाणी पण असतं, आतमध्ये त्याला खाण्यासारख्या वस्तू असतात त्याच्या खोडामध्ये. खोड हे एवढं मोठं प्रचंड खोड होतं त्याचं आणि वरती असा छान मशरूमसारखा वरती पानांचा जो आहे तो मुकुट असा वरच्या बाजूला फार छानपैकी तयार होतो. आणि ह्याला ज्या शेंगा येतात त्याला म्हणतात गोरखचिंचा. गोरखचिंचा, गोरक्षनाथांचं नाव आहे त्याला गोरखचिंच. ती आंबट आंबूस आणि अशी मधुर वासाची असं असतं, हो ना चिन्मय?
हो.
अतिशय मधुर वासाची असते ती गोरखचिंच खाल्ली जाते. त्याच्यामध्ये सगळी न्यूट्रियंट्स अशी पॅक करून भरले, कॅप्सूल सारखीच दिसते ती, अशी मोठ्या कॅप्सूल सारखी दिसते आपल्याला. कॅप्सूलमध्ये थोडी थोडी मिलीग्राम्समध्ये असतात, त्याच्यामध्ये भरपूर भरलेली असतात. आणि लोक जे आहेत ते गोरखचिंच आपल्या न्यूट्रिशनसाठी, आपल्या चांगलं होण्यासाठी, तब्येत चांगली राहण्यासाठी म्हणून ती खातात. तर आज आपण गोरखचिंचेचं झाड इकडे लावणार आहोत.
हा विठ्ठल जो आहे तो आपला शेतीचा प्रमुख आहे आणि विठ्ठल, हे दशरथ मामा, अशोक, हे सगळी माणसं त्यांच्याबरोबर आपण ही इकडे झाडं लावणार आहोत.
या झाडांची उन्हाळ्यामध्ये पानगळ होते ना?
बस. या या अश्वी, चला मुलांनी सगळ्यांनी इकडे या. हात लावा.
हात लावा, हात लावा.
हा बस बस, इकडेच ठेवा, इकडेच ठेवा. हे जे झाड आहे ते आपण खूप खाली जमिनीमध्ये लावून चालणार नाही, त्याची मुळं जातील एवढा आतमध्ये 3 फुटाचा मोठा खड्डा खणलेला आहे, तर मुळं तिकडे जाण्यासाठी जागा ठेवली आहे. त्याचे जेवढा जो त्याचं जेवढं हे जे माती भरलेली आहे तिथपर्यंत आपण माती लावणार आणि कडेने आळं करणार आता उन्हाळा असल्यामुळे. या दशरथ मामा
या. माती घेऊ अजून.
लांब लांब, हा ते झालं, नाही.
माती घेऊ तर.
या बाजूला
पाणी ते आधार लावताना पण.
या झाडाला आता पाणी, पोटभर पाणी द्यायचंय. आणि झाड लावून झालं की खूप महत्वाचं म्हणजे त्याला आधार द्यावा लागतो. आता हा आधार म्हणजे खरं तर ह्याची फांदी जी आहे ती कडक आहे, याला आधार नाही दिला तरी चालेल, पण आधार दिला नाही तर इकडे गुरं येतात, माणसं येतात, ट्रॅक्टर चालतात किंवा काय काहीही गेलं तर ते पटकन झाड मोडू शकतं. तर झाडाला स्वतःची आयडेंटिटी म्हणून हा आधार लावायला लागतो. आपण ज्या वेळेला हे करतो, अफॉरेस्ट्रेशन करतो किंवा जंगलात झाडं लावतो, तेव्हा सुद्धा प्रत्येक वेळेला एका ठिकाणी नुसतं जरी खाटीचा आधार लावला ना तरी सुद्धा ती झाडं जगण्याचं प्रमाण खूप जास्त होणार आहे. बस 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 पाणी. सगळ्यांनी बघितलं असेल की हे झाड लावायच्या अगोदर त्या खड्ड्यामध्ये जी माती घातली आणि खत माती घातली होती ती सुद्धा ओली करून घेतली होती, कारण एवढं घातलेलं जे पाणी आहे ते तेवढं पुरत नाही, त्या झाडाला एकदम शॉक बसतो. आणि म्हणून आतला खड्डा ओला करून घ्यायचा, त्याच्यात खत माती घालायची आणि मग त्याच्यामध्ये आपण हे झाड लावलं. बघूया पुढच्या वर्षी किती मोठं होतंय. धन्यवाद.